नमस्कार वसई विकास मध्ये आपलं हार्दिक स्वागत नालासोपारा आतोळे येथील एक्केचाळीस इमारतींच्या कारवाईचा मुद्दा पुन्हा ऐरणीवर आला आहे mm -hmm. मुंबई उच्च न्यायालयाने या इमारतीवर कारवाई काय झाली याबाबतचा अहवाल वसई विरार शहर महानगरपालिकाकडे मागितल्यानंतर महानगरपालिका पुन्हा सक्रिय झाली व कालपासून कारवाई करण्याचे नोटिसा संबंधित कर मालकांना देण्यात आले त्यामुळं हा मुद्दा पुन्हा एकदा ऐरणी आलेला आहे याबाबत स्थानिक लोकप्रतिनिधी नाला सोपारेचे आमदार राजन नाईक यांच्या कार्यालयात येथील रहिवाशांनी भेट घेतली होती आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया आमदार राजन नाईक यांनी लोकांना काय आश्वासन दिले आहे व न्याया प्रक्रिये नंतर किंवा न्यायालयाबाबत या यामध्ये काय त्यांची हालचाली सुरू आहे व या इमारती वाचवण्यासाठी अथवा ही घरं वाचवण्यासाठी आमदारांमार्फत काय प्रयत्न केले आहेत हे आपण त्यांच्याकडून जाणून घेऊया आपण काय सांगाल आता एक्केचाळीस इमारती पुन्हा तोडण्याचे आदेश जे आहेत ते न्यायालयाच्या प्रमाणे महानगरपालिकेने त्यांना पुन्हा एकदा नोटीस दिली काय भूमिका असणार आहे तुमची सुप्रीम कोर्टाच्या आदेशाप्रमाणे महापालिका कारवाई करतं ह्या बिल्डिंगचा इतिहास या नासोपार शहरातील सगळ्यांना माहिती आहे बिल्डिंग कोणी बांधल्या केव्हा बांधल्या सत्ताधारी कोण होते लोकप्रतिनिधी आमदार कोण होते हे सगळं इथल्या जनतेला माहिती आहे मी आत्ता तेवीस नोव्हेंबरला आमदारकीच्या निवडणुकीचा रिझल्ट लागला आणि त्यानंतर ला आमदार झालो मी माझ्या परीने माननीय प्रिन्सिपल सेक्रेटरी यू डी यांच्याशी असे गुप्तसाहेबाशी माझा मुलगा गेले त्यांच्याशी चर्चा केली आहे के येतो आणि ह्या संदर्भात काय करता येईल ह्या महापालिकेलाही त्यांनी पत्र दिलं आहे महापालिकेला सगळं काम करते बिल्डिंग वाचवण्याचा आमचा हेतू आहे सुप्रीम कोर्ट आणि हायकोर्ट आणि सुप्रीम कोर्टाच्या ह्या संदर्भात आदेश आहेत त्यामुळे कायद्याच्या चौकटीत जाऊन जे काय करते ते करण्याचा मी प्रामाणिकपणे प्रयत्न करतो आहे आजही सकाळी आमची त्या संदर्भात चर्चा झाली कसं काय करता येईल बिल्डिंग कशाप्रकारे वाचवता येईल हे सगळं आम्ही प्रयत्न करतो आहे आपण तुम्ही जी बैठक घेतली चार दिवसापूर्वी त्याच्यामध्ये खासदार तुम्ही अग्निशनेचे कैलास पाटील होते मग तुम्ही ज्या ज्या गोष्टीची मागणी केली होती ते पत्र तुम्ही मागितलं होतं की आरक्षण हटवण्या संदर्भात दुसरा एक तुम्ही विषय त्याच्यामध्ये असाही मांडला की एकीकडे एस टी पी प्लांटसाठी ती जागा हवी आणि एस टी पी प्लांटसाठी ऑलरेडी दुसऱ्या जागेवरती टेंडर भरण्यात आलेले मग त्या संदर्भात तुम्ही भर दिली गेला आम्ही त्या बैठकीमध्ये हे जे आपण विषय सांगितले त्या संदर्भात चर्चा केली महापालिकेने तिथे कॅपिटल मॉलच्या शेजारी कुठेतरी एक एस टी पी महापालिका बांधत आहे त्याचं टेंडर निघालायचं आहे महापालिकेच्या अधिकाऱ्यांनी त्या दिवशी सांगितलं तर आम्ही महापालिकेला सांगितलं मग असं तुम्ही लिहून द्या की बाबा रे आम्ही एस टी पी दुसऱ्या ठिकाणी शिफ्ट करतो हा आम्हाला ह्या जागेची जरूरी नाही पण महापालिकेने प्रकारे काय घेऊन दिलं नाही आम्ही विचारणा केली त्यांना महापालिकेने तशा प्रकारचं काय लिहून दिलं की आता मग त्यांची काय अडचण असेल ती बघू आम्ही ते असं का करतात आणि कागदपत्र आम्हाला ते मिळालं असं का करतात जा महापालिकेला निश्चितपणे विचारू एका ठिकाणी एका बाजूला तुम्ही जर असं सांगता की एस टी पी आम्ही दुसऱ्या ठिकाणी करतोय शिफ्ट करतोय आणि आता आम्हाला तसं लिहून देत नाहीये की आम्हाला जागा ही नको एस टी पी ते दुसरं करणार नाहीत एकाच बाजूला एस टी पी होणार नाहीत आणि तिथे निवासी भाग असल्यामुळे डब्बी ग्राउंडही तिथे होणार नाही आहे डप्पिंग ग्राउंड दुसरी जागा नवीन प्लाम पण येतो तिथे करा अशी आमची मागणी होती तसं कोर्टाला सांगितलं कोर्टाला माननीय कोर्टाला जर विनंती केली कोर्ट ऐकेल का आपण प्रयत्न करावं काय हरकत नाही आम्ही आता दुसऱ्या पद्धतीने सगळ्या प्रकारे प्रयत्न आता करतो आहोत वकील आमच्या त्या संदर्भात प्रयत्न करत आहेत कैलास पाटील ही आमचे नेते आहेत तेही या संदर्भात प्रयत्न करत आहेत बघू यश येईल असं आमची वाटतं आम्हाला पहिल्या अधिवेशनात तुम्ही हा प्रश्न विधानसभेत मांडला युडीने रिपोर्ट सुद्धा महानगरपालिकेला दिले परंतु महानगरपालिकेची या सगळ्या गोष्टीमध्ये कुठेच भूमिका दिसत नाही या उलट महानगरपालिका अगोदरपासूनच गेल्या तीन वर्षापासूनच ह्या इमारती दिसते महापालिकेच काय करावं हे आयुक्तांनी ते ठरवतात आम्ही त्यांच्याकडून माहिती घेऊन काळामध्ये आणि येणारे अधिवेशन आहेच एक लोकप्रतिनिधी म्हणून तिथे मला काय विचारता येईल का या संदर्भात काय करता येईल का सगळ्याची मी तपासणी करतोय आणि जे मला करता येईल माझाही मला प्रचंड दुःख होते त्या बिल्डिंग लोक घा रस्त्यावर येणार त्याचं त्या गरीब लोकांचं काय दोष बांधणारा बिल्डर पैसे घेऊन पळून गेला बांधून गेला आणि आता टां टां तलवार त्यांच्या डोक्यावर रोज आहे आणि नालासुपारामध्ये मला वाटतं कितीतरी पर्सेंट तीस टक्के चाळीस टक्के पन्नास टक्के अगदी होलं तरी काय चुकीचं होणार नाही अशा प्रकारे अवैध निर्माण सगळ्याच ठिकाणी झालेलं आहे आणि मोठ्या प्रमाणात मला वाटतं चार आठशे बहात्तर काय जे आरक्षित प्लॉट आहेत निर्णय कारणासाठी रिझर्वेशन टिकीवर त्याच्यापैकी मोठ्या प्रमाणात आरक्षित झालंय सगळ्यात तोडणार का हे तो का। ज्यांच्या काळात झालं यांना संरक्षण दिलं खर म्हणजे कोर्टाने त्यांनाही आम्ही त्यांच्या विरुद्ध कायदेशीर कारवाईची मागणी करूच पोलिस गुन्हे दाखल करू की बांधलं त्यांना संरक्षण कोणी दिलं ह्या संदर्भात आम्ही काय करता येईल ते बघू

बस अरे दो दिन में कैसा के हम भाड़ा की ताकत नहीं हमें सब सोचो जरा कोर वाले का फैसला है लेकिन मोदी जी हम लिए कुछ कर सकते ना हमें तो गरीब है ना जनता बम्बई की जनता ना अमीर नहीं रहती है मोदी हम लोग घर के, पार के पार काम करके पाल रहे बच्चे हमारे दस हजार रूपए पका रहे है कंपनी में ज्यादा नहीं है वैसे में दस हजार के ऊपर नहीं मिलता तीन सौ बिजली का बिल भरेंगे पानी नहीं हमारे पास सड़क नहीं हमारे पास हमारे बच्चे अनाज से रहते मेहरबानी करो साहब हमारे दल तल, तल बहुत बुरी हम लोगों को पंद्रह साल से हम लोग बहुत परेशान है वो पानी नहीं बाथरूम नहीं शौचालय नहीं सड़क नहीं लाइट नहीं हम लोग बहुत तकलीफ काट के आए साहब हमको नहीं मालूम था रोड बिल्डिंग क्या है क्या साहब ये पहली बात तो रोड बिल्डिंग का कपड़ा हटा ही दो तुम लोग ये तीन शहर है वह सही महानगर पालिका के इधर से ये तीन जो है अपने ये इधर से रोड बिल्डिंग का लपड़ा हटा दो बॉम्बे में झोपड़ा भी खरीदते है तो अंधे लोग भी खरीदते हम लोग वहां से रह के आए सौ साल से चौल बनी, बने बिल्डिंग बने वहां से बेच के आए साहब नको हम लोगों को तराज दो साहब हम तुम्हारे पांव पड़ते हैं हम सब महिला तुम्हारे पांव पड़ते हैं साहब हमको हमारा घर दे दो हम लोग कुछ नहीं चाहते हम लोग हम लोग को बोले साथ ही बिल्डिंग तोड़ेंगे उसके बाद में बिल्डिंग नहीं तोड़ेंगे फिर पूरी बिल्डिंग तोड़ने का नोटिस आया हम लोग कहा जाएंगे हम लो हम लो लो हम लो आप हमारे लिए कुछ करो हमारे लिए खड़े रहो वो बहुत आए एक नंबर पे आ राजन नायक साहब बहुत आए हमारा हमारे आमदार यही है और मैं हम लोग विनती करने को आए